हाय, सेन्सेक्स झालाय बहात्तर हजार, nifty बावीस हजार. अं, सगळ्या स्टॉक्सचे वाढ रेट्स वाढलेले आहेत, अमुक हे मार्केट खूप वर गेलेले आहे. तर काही लोक विचार हा करत असतील की मी आता इन्व्हेस्टमेंट करू का नको, हा चान्स आहे का मला शेअर्स घेऊन ठेवण्याचा मिडियम टू लॉंग टर्मसाठी, मग मी काय करू, मग कोणा मित्राला विचारू का किंवा काय किंवा काय. हे सगळं थांबवा आणि लगेच इन्व्हेस्टमेंट करायला चालू करा. का तुम्हाला मी सांगतो, सेन्सेक्स आता बहात्तर हजार झालेला आहे, परत तुम्हाला बहात्तर हजार रुपये दिसणार नाही तो. nifty बावीस हजार आहे, परत दिसणार नाही. आता तुम्ही म्हणता की रिलायन्स तीन हजार रुपये झाला आहे, एस बी आय साडेसहाशे साडेसहाशे रुपये झाला आहे, इन्फोसिस सतराशे अठराशे रुपये झालेला आहे, खूप मार्केट वाढलेले आहे. आता या रेटला घेणं योग्य आहे का? हे रेट कदाचित परत दिसणार नाही बरं का, कारण आपली ग्रोथ थांबणार नाही आहे. ठीक आहे, मार्केट खाली येईल, मी ते म्हणत नाहीये, मार्केट खाली येऊ शकतं, दहा टक्के वीस टक्के स्टॉक पण तुटतील, पण परत वर जाणारच आहे. त्यामुळं स्टे इन्व्हेस्टेड, इन्व्हेस्टमेंट करत राहा. परत असं म्हणू नका की मी तुम्हाला सांगितलं नाही. पुढच्या पाच वर्षामध्ये खूप सारे बदल होणार आहेत, खूप सारे बदल होणार आहेत. त्यामुळं अजिबात टाइम वेस्ट करू नका. काही वाटलं, काही शंका असेल आम्हाला विचारा, बट स्टे इन्व्हेस्टेड. खूप साऱ्या गोष्टी आपण शिकत असतो. माझे खूप चांगले चांगले व्हिडिओज मी अपलोड करत असतो, माझे वेबिनार असतात. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आत्ता लगेच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. का? कारण मी लाईव्ह आलेलो तुम्हाला लगेच समजून जाईल. लगेच खाली जा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लोकांसोबत मित्रांसोबत शेअर पण करा. Thank you, धन्यवाद.